नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज 5 जून 2024ला आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी एक सर्वात महत्त्वाचा अपडेट घेऊन आलेलो आहे. त्याच गोष्टीला आजच्या जे टायटल आहे त्याचं लास्ट रिमाइंडर, म्हणजे आजचं जे काही दिवसाचं सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे मी त्या सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता आज संध्याकाळपर्यंत तुम्ही सर्वांनी जे काही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती जे काही लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुमची OMR sheet download करून त्याची प्रिंट काढून ठेवायची. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. बऱ्याच वेळा काही विद्यार्थी आणि पालकांनी आजपर्यंतसुद्धा आत्तापर्यंत डाउनलोड केलेली नाही, त्यामुळं काय होतं की परत रिझल्ट लागल्यानंतर खूप साऱ्या तक्रारी येतात किंवा मला मार्क 400 पडत होते, आता OMR download होत नाही आहे. आणि हे सर्व तुम्हाला रिमाइंड करण्यासाठी आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपण जे स्कोअर केलेला आहे, आपण जी परीक्षेमध्ये 4 मे रोजी परीक्षेसाठी जे काही OMR sheet केली होती तीच आपली डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्याची प्रिंट काढायची आहे. तुम्ही रेकॉर्डेड रिस्पॉन्सेससुद्धा तिकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जी काही NTAची आन्सर की आहे ती कोड 45, 46, 47, 48 चारही पेपरचे कोड आलेले आहेत. तुम्ही सर्वांनी OMR sheet download करा. पुन्हा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला OMR आपल्याकडे नसेल तर तुमची तक्रार चालणार नाही. कदाचित ही OMR sheet आता डाउनलोड केली आणि कदाचित जर तुमचा स्कोअर कमी आला आणि पुढच्या जर ओरिजिनल असं तर होतच नसतं, परंतु तुम्ही तक्रारी खूप वेळा घालता म्हणून मी सांगतो, जर समजा स्कोअर कमी आला तर तुमच्याकडे कसल्याही प्रकारचा प्रूफ नसतो, कोर्टामध्ये सुद्धा जाता येत नाही. त्यामुळे सर्वांनी आज संध्याकाळी 11 वाजून 40 मिनिटापर्यंत 50 मिनिटापर्यंत संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत सर्वांनी आपली OMR sheet download करा. त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणखी टॉपिक सांगणार आहे. आज संध्याकाळी म्हणजेच 5 जून 2000 संध्याकाळी 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत तुम्हाला एका प्रश्नांसाठी चॅलेंज देण्याची शेवटची मुदत आहे बाळांनो. त्यामुळे तुम्हाला चॅलेंज जर एखाद्या क्वेश्चनला द्यायचं असेल तर तुम्ही चॅलेंज करू शकता. तुम्ही ते चॅलेंज करा, म्हणजे 100% तुम्हाला त्याच्यासाठी न्याय मिळू शकतो. प्रत्येकाने चॅलेंज केलं म्हणजे त्याचं उत्तर बरोबरच असेल असं पण नाही. केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजीच्या काही क्वेश्चन्समध्ये चॅलेंज आपल्याला करण्यासारखे आहेत आणि त्या गोष्टी आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत. परंतु तुम्हाला जर ऑप्शन्स असेल तर चॅलेंज करा. त्याच्यासाठी तुम्हाला NCERTमधला पॅराग्राफ तिकडे पाठवावं लागणार आहे, ते सर्व करून घ्या. आत्ताच्या या मितीला हे लास्ट रिमाइंडर आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो होतो. आणखी एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आघाडीचं जे चॅनल आहे, ज्याला आपण झी 24 तास म्हणतो, त्याच्यावरती हॅलो 24 तास या सदराखाली झी 24 तासमध्ये उद्या 6 जून 2025ला दुपारी 3 वाजून 20 मिनिटाने आपला हॅलो 24 तासवरती आपलं एक पॉडकास्ट आहे, म्हणजे त्याला मुलाखत आहे. ह्या मुलाखतीमध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career making guidance career coach, MBBS counsellor, medical mentor, Solapur, आणि त्याचबरोबर हे आम्ही भारत देशामधील ज्या काही उपलब्ध संधी आहेत त्या संदर्भामध्ये आपलं पॉडकास्ट होतं आहे, सर्वांनी जाऊन बघायचं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबतच ॲब्रॉडसाठी बाहेरच्या देशामध्ये जवळपास 10,000पेक्षा जास्त ॲडमिशन करणारं आघाडीचं जे विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट कोल्हापूर, पुणे किंवा खूप साऱ्या ब्रांचेस आहेत, त्याला 18 ते 22 ब्रांचेसमधल्या असणारे जे प्रमुख आहेत त्यांचे डायरेक्टर माननीय श्री प्रशांत कमलाकर सर यांची ॲब्रॉडसाठी सुद्धा त्यामध्ये मुलाखत आहे. 22 मिनिटाची मुलाखत आपल्या सर्वांनी ती बघायची आहे. आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा आणखी एक अपडेट तुम्हाला सांगत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आज संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत तुमची सर्वांनी OMR sheet download करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमचे आन्सर की आपल्याकडे उपलब्ध आहे, ती सर्वांनी तपासून घ्या. सर्व पालकांचे काम आहे, विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेला आहे त्यामुळे ते डाउनलोड करत नसतील, तुम्ही करून घ्या. तुम्हाला पुढे जर समजा मार्क्स कमी आले तर तुमची तक्रार चालणार नाही. हा एक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं होत आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश मी या निमित्तानं देऊ इच्छित आहे, ते म्हणजे सर्व महाराष्ट्र राज्यामधील वेगवेगळ्या शाखेमध्ये आपलं काम खूप वेळा काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या या असं ज्यावेळेस आम्ही सांगत असतो त्यावेळेस तुम्ही त्याचे उत्तर देत असताना खूप सारे विद्यार्थी आम्हाला विचारतात की तुम्हाला शाखाच्या संदर्भामध्ये आहे का, तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर मुंबई, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र मुंबईमध्ये 6 ठिकाणी शाखा आहेत. त्याचबरोबर सर्व काही या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये <clears throat> ह्या सर्व सेंटर्समध्ये जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. या संदर्भातले जे शाखा आहेत त्या मी त्याची एक PDFची लिंक तयार करून दिली आहे, <clears throat> त्या लिंकवरती जा आणि जवळपास महाराष्ट्रातल्या 18 शाखांची लिस्ट त्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये प्रमुखांचे आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा इकडे उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येण्यासाठी त्या ऑफिसला जाऊ शकता किंवा आपल्या जे काही ऑनलाईन सुद्धा आपल्या काउन्सिलिंग जॉईन करू शकता. आपल्या सर्वांसाठी सर्वात इम्पॉर्टंट थिंग अशी आहे की प्रत्येक टप्प्यावरती अपडेट आणि एव्हरीथिंग संपूर्ण भारत देशातल्या प्रत्येक टप्प्यावरती होणाऱ्या गायडन्सची सिरीज आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या यूट्यूब चॅनलवर, त्याचबरोबर आपल्या ग्रुपवर येत असते. आपल्या पेड ग्रुपमध्ये तुम्हाला खूप माहिती होते. 4200पेक्षा जास्त आम्ही ॲडमिशन्स केलेले आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांना हा एक इम्पॉर्टंट थिंग आहे. ते सर्व जे जे काही गोष्टी असतील ते तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती एक PDF आहे, ती डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरती सर्व ऑफिसेसची यादी आणि त्याचबरोबर त्यांचे प्रमुखांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तिकडे जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये आमच्याकडे सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतात. एवढंच या निमित्तानं महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.